छत्रपतीनंतर समाजाला जपणारा व समाजाला न विकणारा बाप माणूस म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आज समाजाचे जरांगे पाटलांना लाख लोक नावं ठेवताना दिसतील, पण समाजासाठी इमानदारीने, तळमळीने आणि रक्ताचं पाणी करणारं दुसरं कोण आहे ते पण सांगा. मनोज जरांगे पाटलांची ही लढाई काही आजची नाही आहे. 10-12 वर्षापासून समाजासाठी रक्ताचं पाणी करत आहे मनोज जरांगे पाटील. आणि काही बिनअकलीचे समाजातले लोक जरांगे पाटलावर स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी व राजकारणासाठी या माणसावर टीका करत आहे. समाजाच्या नावावर मोठं होऊन समाजासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या मनोज जरांगे पाटलावर हे जर लोक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी व राजकारण्यांना खुश करण्यासाठी व त्यांच्या नेत्यांना खुश करण्यासाठी हे लोक जर मनोज जरांगे पाटलावर टीका करत असतील तर येणाऱ्या पिढ्या ह्या लोकांना कधीच माफ करणार नाही. जय शिवराय. मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. बांधवांना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संघर्ष होता मनोज जरांगे पाटील, आपण यांच्यावर थोडं बोलू. आतापर्यंत समाजाचं नाव घेऊन करोडपती होणारे खूप बघितले, पण समाजासाठी रक्ताचं पाणी करणारा व चंदनासारखा झिजणारे फक्त मनोज जरांगे पाटील बघितले. माझ्या समाजाच्या मुलाचं भलं व्हावं, त्याने मोठं व्हावं, साहेब व्हावं, मार्क कमी पडले म्हणून त्याने आत्महत्या नाही करावी, त्यालाही समान हक्क मिळावा, त्याने सुद्धा मायबापाचं नाव मोठं करावं, त्याला सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे, यासाठी कित्येक दिवस मनोज जरांगे पाटील रक्ताचं पाणी करताय आणि आपला समाज सुद्धा पुढे गेला पाहिजे हाच विचार चालू असतो कायम त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्यासाठी त्यांनी जीवाची पर्वा केली नाही कधी. आणि फक्त समाजाचं भलं व्हावं यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील येत्या 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे निघणार आहे. त्यासाठी सर्व बांधवांनी राजकारण बाजूला ठेवून, आपला पक्ष बाजूला ठेवून, आपले नेते बाजूला ठेवून फक्त समाजासाठी जरांगे पाटलांना साथ द्यायची आहे. कारण हा माणूस काही स्वतःसाठी लढत नाहीये, हा माणूस समाजासाठी लढत आहे. वादळ, वारा, पाऊस किती आला आता त्यावर करायची मात, पण आपल्या पाटलांची सोडायची नाही साथ. बांधवांनो, आता ही शेवटची लढाई मोठी, त्यासाठी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे मनोज जरांगे पाटलांच्या पाठी. या स्वार्थी आणि या स्वार्थी दुनियेत निस्वार्थी नेतृत्व मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व समाजाला पुन्हा भेटणार नाही. त्यासाठी कुठलेही कारण न सांगता निस्वार्थपणे मनोज जरांगे पाटलांच्या पाठी आपल्याला ठामपणे उभं राहायचं आहे. जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा.